जत येथे महात्मा बसवेश्वरांचा पुतळा उभारण्यास मंजुरी, SANGLI जिल्हाधिकारी अशोक काकडे. जत येथे महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा बसवण्यास SANGLIचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पुतळा समितीच्या बैठकीत सर्वानुमते मंजुरी देण्यात आलेली आहे. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पुतळा समितीच्या बैठकीस पुतळा समिती सदस्य सचिव तथा निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कणीचे, समितीचे सदस्य पोलीस अधीक्षक यांचे प्रतिनिधी पोलीस निरीक्षक भैराप्पा तळेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता KP Mirajkar, जत नगर परिषद मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड आदी उपस्थित होते. अध्यक्ष महात्मा जगज्ज्योती बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समिती जत यांनी जत येथील सन 302-2 मध्ये महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यास परवानगी मिळवण्याबाबत प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावाची शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनेनुसार पडताळणी केली गेली. यामध्ये मुख्याधिकारी नगर परिषद जत यांचा ठराव अहवाल, पोलीस अधीक्षक आणि कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज यांच्या अहवालान्वये सर्व संबंधित यंत्रणांनी मौजे जत येथील सन 302-2 मध्ये महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यास परवानगी देण्यास हरकत नसल्याबाबत अहवाल सादर केला होता. आणि या अनुषंगाने शासन निर्णयातील सर्व अटी आणि शर्थींचे पालन पुतळा उभारणाऱ्या संस्थेने कार्यालयाने केले करण्याचे तसेच पुतळ्याची रचना, आकारमान इत्यादीबाबत बारकाईने निरीक्षण करण्यात येऊन लवकरात लवकर सदरचा अश्वारूढ पुतळा बसवण्याबाबतची कार्यवाही अध्यक्ष महात्मा जगज्ज्योती बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समिती जत यांनी करणे या अटी आणि शर्तींचे पालन करण्याच्या अटीवर जत येथील सन 302-2 मध्ये महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यास मंजुरी दिली असल्याचे आदेश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी जारी केले आहेत. Bureau report, SBN Marathi, Jat.